सेलू तालुक्यातील पीसी सावंगी येथील पूल पहिल्या जोरदार झालेल्या पावसाने वाहून गेल्यामुळे पीसी सावंगीला जोडणारा पूलच चक्क वाहून गेला. हा पूल वाहून गेल्यामुळे त्याचे बांधकाम किती निकृष्ट झाले हे सिद्ध होते. परिसरात मंगळवार 9 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसात हा पूल वाहून गेला आहे. दरवर्षी पावसाळ्यात पीसी सावंगी या गावाजवळून वाहणाऱ्या करपरा नदीला मोठ्या प्रमाणात पाणी येते. त्यामुळे या गावाला जोडणारा रस्ता पुलाअभावी पाण्याखाली जात असल्याने येथील ग्रामस्थासह शेतकरी, नागरिक, विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत होती. तर पावसाळ्यात प्रत्येक नागरिकांना बँक, बाजार वा इतर कामाकरिता सेलू या तालुक्याच्या ठिकाणी जावे लागत होते. मात्र पावसाळ्यात या गावाचा 5-5 दिवस तालुक्याशी संपर्क तुटत असे. वास्तविक पाहता गावाजवळून वाहणाऱ्या करपरा नदीवर पूल होणे अत्यंत गरजेचे असल्यामुळे 2018मध्ये या पुलासाठी 1 कोटी 97 लाख रुपयाचा निधी मंजूर करून देण्यात आला आणि पुलाचे काम सुरू झाले. मात्र निकृष्ट होत असलेल्या या कामामुळे हा पूल करपरा नदीला आलेल्या पहिल्याच पावसात वाहून गेला. दरम्यान सुरुवातीपासून हे बांधकाम निकृष्ट होत असल्याची ओरड होत होती. शेवटी मंगळवार 9 जुलै रोजी झालेल्या पहिल्याच पावसात पूल वाहून गेल्यावर निकृष्ट बांधकामाबद्दल शिक्कामोर्तब झाला. यामुळे निकृष्ट कामाकडे दुर्लक्ष करणाऱ्या बांधकाम अधिकाऱ्याची चौकशी करण्याची मागणी पीसी सावंगीतील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.